की टेंडर जो आहे हा सेक्टर आहे, ह्याच्यामध्ये रिझर्वेशन ही सेक्टर आहे. जे गव्हर्नमेंट मोदी सरकार म्हणा किंवा एकनाथ शिंदे सरकार म्हणा, जे आपले विरोधी पक्ष जे आहेत ते वारंवार सांगतात की रिझर्वेशन हटवण्यासाठी किंवा रिझर्वेशनच्या विरोधामध्ये ही गव्हर्नमेंट काम करत असते किंवा हे सरकार काम करत असतं. हा पे अँड पाईकच्या साईट्समध्ये बेरोजगार संघटना, जे बेरोजगार आहेत, मग ते कुठले जाती धर्माचे पंथाचे कुठल्या याचे असो, बेरोजगार संघटना जी आहे, जे बेरोजगार आहेत त्यांना त्या ठिकाणी आपली उपजीविका चालवण्यासाठी दिलेलं एक टेंडर आहे. त्याच्यानंतर महिला बचत गट मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने आहेत आणि हे सगळं असताना त्यांच्यासाठी रिझर्व केलं होतं. त्याच्यामध्ये क्लिअरली ह्या जी आरमध्ये असं आहे की नाईंटी सिक्स जागा उपलब्ध आहेत, त्याच्यामध्ये ज्या चोपन्न जागा आहेत त्या रिझर्वेशन म्हणजे फिफ्टी पर्सेंट जे रिझर्वेशन आहे ते महिला बचत गटाला पूर्णपणे दिलेलं आहे. पंचवीस टक्के जे रिझर्वेशन आहे ते बेरोजगार संघटनेला दिलेलं आहे आणि पंचवीस पर्सेंट जे रिझर्वेशन आहे ते ओपनसाठी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये जे टेंडर काढणार आहेत त्याच्यामध्ये तीन करोड रुपये जो भरेल, डिपॉझिट करेल, त्यामधले तीन तीस लाख पहिले आणि सहा महिन्यामध्ये तीन करोड भरायचे. आता मला एक सांगा, बचत गट जे चालवणार आहेत, ज्यांचे खाण्यापिण्याचे वांदे आहेत, स्वतःच्या उपजीविकेसाठी त्यावेळेपासून आतापर्यंत दिलेली संधी आहे, हे एवढे पैसे भरू शकतात का? तर रिझर्वेशन कसं कॅन्सल करायचं, रिझर्वेशन कसं ह्यांना घालून घ्यायचं, त्याचं ह्यांनी जो मागच्या दरवाजातून जो प्रयत्न करत आहेत त्याच्यामध्ये पूर्ण हात इक्बाल चहल साहेबांचा आहे आणि त्यांना सूचना देणारा राज्य सरकारचा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी ह्याच्यामध्ये जो नवीन आता अलाइनमेंट केलेला आहे त्याच्यामध्ये नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पाहिजे. तुमच्यावरती गुन्हा सिद्ध झाला आहे की नाही हे बघणार नाही. तुमच्यावर जर गुन्हा असेल तर तुम्हाला ते टेंडर देता येणार नाही. आता उदाहरणार्थ जर एखादी महिला बचत गट किंवा बेरोजगार किंवा एखादा जर त्या ठिकाणी टेंडर भरत असेल आणि मला त्याला टेंडर जर निवडून द्यायचंच नसेल, करूनच द्यायचं नसेल आणि मी एक खोटा गुन्हा नोंद केला तर जर मी एक खोटा गुन्हा नोंद केला तर तो जो लाभार्थी आहे तो आयुष्यातून म्हणजे तो दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष कोर्टमधून तो नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आणत नाही तोपर्यंत होणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी नॉन क्रिमिनलचा सर्टिफिकेटची प्रामुख्याने अट ठेवलेली आहे. त्यांनी जो काय गव्हर्नमेंटमध्ये दिलेल्या अटी आणि शर्ती आहेत त्याला तुम्ही चॅलेंज करू शकत नाही, अमान्य करू शकत नाही, त्यांना तुम्ही विरोधही करू शकत नाही. असा जर विरोध झाला तर त्याला त्या टेंडरमधून बाधित करण्यात येईल. हा सगळा जो प्रकार जो चाललेला आहे हा फक्त आणि फक्त कॉर्पोरेटमध्ये असलेले जे जगत आहे, जे इंडस्ट्रियल लोक आहे, ज्याची कॅपॅसिटी दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड, शंभर करोडची ज्याची असेल अशीच लोकं फक्त घेऊ शकतात. आणि हा मुद्दा आम्ही आपल्यासमोर का आणलेला आहे, त्याचं कारण आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये असलेले जेवढे पण बचत गट आहेत आणि बेरोजगार संस्था आहेत, हे सगळ्या संस्था ह्या बाधित होणार आहेत. ह्यातला एकही मनुष्य हे टेंडर भरू शकत नाही, हे टेंडर भरू शकत नाही. त्यामुळे ही जी बेरोजगारीची जी काय एक पद्धत जी सरकारने अवलंबलेली आहे ती महत्त्व ती महत्त्वाचा मुद्दा म्हणून आम्ही इथे आपल्याला नोंद करू देतो. ह्याच्यावरती प्रत्येक ठिकाणी वंचित बहुजनच आघाडी का आंदोलन घेते किंवा विरोध करते किंवा हे मुद्दे तेच का आणतात? तुम्ही त्या सत्तेमध्ये असताना आपण हे मुद्दे का नाही हाताळत? हा मुद्दा कमी नाही की मुंबईमधले एवढे सगळे लोक बाधित होत असताना एक माणूस हा सगळा कायदा एका टेंडरसाठी, एका व्यक्तीसाठी, त्याच्यामध्ये एका व्यक्तीने फक्त भरलेलं आहे, तीन लोकांमध्ये एकाला बाधित केलं नियम अटी शर्तीमध्ये, एक एकाची ती कॅपॅसिटी नव्हती आणि एकाला पूर्ण काढलं. आम्हाला माहिती आतून पडते त्याला जी दिलेलं टेंडर जे आहे ते ह्या राज्यातल्या एक प्रमुख मंत्र्याने ते द्यायला लावलेलं आहे. आम्ही योग्य वेळी बोलू त्या गोष्टीवरती, परंतु समजदाराला इशारा काफी आहे. आम्ही आज इशारा या पत्रकार परिषदेमध्ये देत आहोत. पुढे जर ह्या गोष्टीवरती जर विरोध झाला नाही, या गोष्टीला जर आला बसला नाही किंवा ह्यांनी जर इक्बाल चहल साहेबांनी किंवा अश्विनी जोशी मॅडमनी ह्यांनी जर हा मुद्दा रेटून नेला तर महानगरपालिकेच्या वरती आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करू.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.